नमस्कार, माझं नाव प्राध्यापक जाधव रुपाली नारायण, राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर, अर्थशास्त्र विभाग. आजच्या या लेक्चरमध्ये आपण भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासामध्ये ज्या विविध क्षेत्रांनी महत्वाचं योगदान दिलेलं आहे अशा विविध क्षेत्रांची माहिती आजच्या या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणजेच अर्थव्यवस्थेच्या विकासामध्ये ज्या विविध क्षेत्रांनी आपलं योगदान दिलेलं आहे ते विविध क्षेत्र कोणकोणती आहेत, त्या विविध क्षेत्रांची माहिती आपण आजच्या या लेक्चरमध्ये घेणार आहोत. म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या अवस्थेनुसार अर्थव्यवस्थेचे प्रकार वेगळे, उत्पादन साधनाच्या मालकीनुसार अर्थव्यवस्थेचे प्रकार वेगळे, त्याच्यानंतर त्याच्या व्याख्या, डेफिनेशन आपण या अगोदरच्या लेक्चर्समध्ये आपण पाहिलेल्या आहेत. आज आपण भारतीय अर्थव्यवस्थेच्या क्षेत्राचं वर्गीकरण कशा पद्धतीने केले जाते याचं विश्लेषण करणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहू की अर्थव्यवस्थेच्या क्षेत्रांचे वर्गीकरण मुख्यतः दोन भागामध्ये केले जाते, ते म्हणजे व्यवसायानुसार अर्थव्यवस्थेचे विविध क्षेत्रे आणि मालकीनुसार अर्थव्यवस्थेची विविध क्षेत्रे. व्यवसायानुसार अर्थव्यवस्थेच्या क्षेत्रांचे मुख्य पाच प्रकार पडतात आणि मालकीनुसार अर्थव्यवस्थेच्या क्षेत्रांचं वर्गीकरण मुख्यतः चार घटकांमध्ये केले जाते. मग सर्वप्रथम आपण पाहू अर्थव्यवस्थेच्या क्षेत्राचे जे काही वर्गीकरण व्यवसायानुसार केलेले आहे त्या प्रत्येक घटकाचं विश्लेषण वन बाय वन आपण करणार आहोत. मग आपण घेऊ सर्वप्रथम व्यवसायानुसार अर्थव्यवस्थेचे पडणारे विविध क्षेत्रे. अर्थव्यवस्थेच्या विकासामध्ये ज्या क्षेत्राने महत्वपूर्ण योगदान दिलेलं आहे त्या क्षेत्रामधलं पहिलं महत्वाचं क्षेत्र हे प्राथमिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते आणि या प्राथमिक क्षेत्रालाच कृषी क्षेत्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. प्राथमिक क्षेत्र म्हणजेच काय? प्राथमिक क्षेत्रामध्ये कृषी व कृषीशी संलग्नित असणाऱ्या जोड व्यवसायांचा समावेश या प्राथमिक क्षेत्रामध्ये केला जातो. भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये किंवा जीडीपी मध्ये या प्राथमिक क्षेत्रांचा वाटा सुद्धा अठरा टक्क्याच्या जवळपास असलेला आपल्याला दिसतो. मग याच्यामध्ये कुठल्या क्षेत्रांचा समावेश केला जातो तर आपण पाहू. या क्षेत्रामध्ये नैसर्गिक साधन सामग्री संबंधित असणारी शेती, त्याच्यानंतर जंगल संपत्ती, मत्स्य व्यवसाय, खाणी उद्योग आणि खनिज उत्पादने या विविध क्षेत्रांचा समावेश प्राथमिक क्षेत्रामध्ये केला जातो. तिथे शेतीचा उल्लेख सुद्धा आलेला आहे. शेती आणि शेती संबंधित जोड व्यवसायांचा समावेश या प्राथमिक क्षेत्रामध्ये केला जातो. मग हे व्यवसायानुसार पडणारे अर्थव्यवस्थेचे हे पहिलं क्षेत्र. त्यानंतर आपण पाहू द्वितीय क्षेत्र.
द्वितीय क्षेत्र हे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग क्षेत्र या नावाने सुद्धा ओळखले जाते. भारताच्या जीडीपी मध्ये उद्योग क्षेत्राचा वाटा हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भारतीय अर्थव्यवस्थेत रोजगाराची निर्मिती करणारं क्षेत्र म्हणून उद्योग क्षेत्र ओळखले जाते. मग या उद्योग क्षेत्रांना याचं वेगळं वैशिष्ट्य काय सांगता येईल आपल्याला, तर प्राथमिक क्षेत्राशी प्राथमिक क्षेत्रावर प्रक्रिया करून जे उद्योग निर्माण होतात त्या उद्योगांचा समावेश या द्वितीय क्षेत्रामध्ये केला जातो. म्हणजेच कृषी क्षेत्रातून उत्पादित होणाऱ्या मालावर प्रक्रिया करून जे उद्योग निर्माण होतात त्या उद्योगांचा समावेश या द्वितीय क्षेत्रामध्ये केला जातो. म्हणजेच या क्षेत्रात प्राथमिक क्षेत्रातील साधन सामग्रीवर प्रक्रिया करून उपयोगितेची उत्पादने निर्माण करणे याचा समावेश द्वितीय क्षेत्रामध्ये केला जातो. उदाहरणामध्ये आपण पाहू शकतो जसं कारखानदारी म्हणजे शेतीमधला कच्चा माल यूज करून आपण अनेक कारखाने आपण उभा करू शकतो. त्याच्यानंतर बांधकाम आहे, वीज निर्मिती आहे, नैसर्गिक वायू आहे आणि पाणी पुरवठा आहे. म्हणजे याच्या संदर्भामधले उद्योग हे द्वितीय क्षेत्रामध्ये समाविष्ट केले जातात. इथे उपयोगिता शब्द आलेला आहे. उपयोगितेची निर्मिती म्हणजेच काय, मानवामधील मानवाची गरज पूर्ण करण्याचा वस्तूमधील जो गुणधर्म असतो त्याला उपयोगिता असे म्हणतात. मग आपण त्या उपयोगितेची निर्मिती या द्वितीय क्षेत्राच्या मार्फत करतो म्हणून अर्थव्यवस्थेचे दुसरे क्षेत्र म्हणून ओळखले जाते, ज्यालाच आपण उद्योग क्षेत्र सुद्धा म्हणू शकतो किंवा त्याला आपण उद्योग क्षेत्र सुद्धा म्हणतो. त्याच्यानंतर व्यवसायाच्या वर्गीकरणानुसार अर्थव्यवस्थेचे जे तिसरे क्षेत्र आहे ते म्हणजे तृतीय क्षेत्र, त्यालाच आपण म्हणतो सेवा क्षेत्र. भारताच्या जीडीपी मध्ये सेवा क्षेत्राचा वाटा प्राथमिक क्षेत्र आणि द्वितीय क्षेत्र या दोन क्षेत्रापेक्षा सर्वाधिक प्रमाणामध्ये आहे. भारतामध्ये आज रोजगाराच्या क्षेत्रामध्ये निर्माण करण्यामध्ये सर्वाधिक वाटा या सेवा क्षेत्राचा असलेला आपल्याला दिसतो. सेवा क्षेत्रामध्ये विशिष्ट पद्धतीने आता याला वेगळ्या नावाने काय ओळखलं जातं, म्हणजे याचं वैशिष्ट्य सुद्धा आपण काय सांगू शकतो, तर या क्षेत्रामध्ये म्हणजे या तृतीय क्षेत्रामध्ये प्राथमिक क्षेत्र आणि जे द्वितीय क्षेत्र आहे त्या दोन क्षेत्रांना पूरक असणाऱ्या विविध सेवांचा समावेश या तृतीय क्षेत्रामध्ये केला जातो. आणि तृतीय क्षेत्र हे सेवा क्षेत्र म्हणून ओळखले जाते आणि या सेवा ज्या असतात या सेवा अमूर्त असतात आणि त्या अदृश्य स्वरूपाच्या असतात, कारण सेवा यांना आपण मूर्त स्वरूप प्राप्त मूर्त स्वरूप यांना नसते. मग याच्यामध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो, तर तृतीय क्षेत्रामध्ये व्यापार, वाहतूक, दळणवळण, संरक्षण तसेच प्रशासकीय, व्यावसायिक, सामाजिक व इतर प्रकारच्या प्रकारच्या सेवांचा समावेश या तृतीय क्षेत्रामध्ये केला जातो. म्हणजेच व्यापार व्यापार दृष्टिकोनातून ज्या सेवा प्रदान केल्या जातात, वाहतुकीचं उदाहरण जर आपण घेतलं तर त्याच्यामध्ये रस्ते, रेल्वे, विमान वाहतूक, जल वाहतूक या चार वाहतुकीमार्फत ज्या काही सेवा प्रदान केल्या जातात त्यांचा समावेश या तृतीय क्षेत्रामध्ये केला जातो. तशाच पद्धतीने संरक्षण विषयक ज्या काही सेवा आहेत त्याचा सुद्धा समावेश या तृतीय क्षेत्रामध्ये केला जातो. म्हणजे विस्तारित क्षेत्र म्हणून हे तृतीय क्षेत्र ओळखले जाते. मग अर्थव्यवस्थेच्या व्यवसायानुसार प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र आणि तृतीय क्षेत्र. प्राथमिक क्षेत्रालाच कृषी क्षेत्र, द्वितीय क्षेत्रालाच उद्योग क्षेत्र आणि तृतीय क्षेत्रालाच सेवा क्षेत्र म्हणून ओळखले जाते. पण अर्थव्यवस्थेच्या जीडीपी मध्ये या तीन तीन क्षेत्रांचा वाटा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग या तीन क्षेत्राच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून व्यवसायानुसार पडणारे दोन क्षेत्र आहेत, ते म्हणजे चतुर्थ क्षेत्र आणि पंचम क्षेत्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. मग आता चतुर्थ क्षेत्र कशाला म्हणतात, याच्यामध्ये कुठल्या उद्योगांचा समावेश केला जातो त्याचं विश्लेषण आपण करू. चतुर्थ क्षेत्रामध्ये या क्षेत्रात उच्च क्षमतेचा वापर या व्यवसायामध्ये करण्यात येतो. म्हणजेच उच्च क्षमतेचा वापर ज्या ठिकाणी केला जातो त्या सर्व क्षेत्रांचा समावेश या चतुर्थ क्षेत्रामध्ये केला जातो. म्हणजेच मानवी कौशल्य वापरून वेगवेगळ्या गोष्टींची जी काही निर्मिती केली जाते त्याचा समावेश या चतुर्थ क्षेत्रामध्ये केला जातो. जसे की मी इथे एक्झाम्पल दिलेलं आहे तुमच्या समोर की संकल्पनाची निर्मिती करणे म्हणजे अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या परिस्थितीनुसार आपल्याला काही रिसर्च करायचे असतील, संशोधन करायचं असेल तर त्या संशोधनाचा, रिसर्चचा आणि वेगवेगळ्या संकल्पनेच्या निर्मितीचा समावेश या चतुर्थ क्षेत्रामध्ये केला जातो. मग इथे उदाहरणामध्ये आपण पाहिलेलं आहे किंवा आपण इथे घेतलेला आहे संशोधन व विकास माहिती आणि तंत्रज्ञान सॉफ्टवेअर या सगळ्यांचा समावेश अर्थव्यवस्थेच्या चतुर्थ क्षेत्रामध्ये केला जातो. मग हे सुद्धा क्षेत्र अर्थव्यवस्थेच्या विकासाला मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावताना आपल्याला दिसते. त्याच्यानंतर आता आपण पाहू व्यवसायाच्या व्यवसायानुसार अर्थव्यवस्थेचे जे क्षेत्र पडतात त्यातलं पाचवं क्षेत्र पंचम क्षेत्र. मग या पंचम क्षेत्राचं विश्लेषण आपण करू. पंचम क्षेत्र कशाला म्हणतात, तर काही तज्ञांच्या मते पंचम क्षेत्र हे चतुर्थ क्षेत्राचा एक हिस्सा, एक भाग म्हणून ओळखला जातो. त्यामुळे समाजातील वाहतूक व्यवस्थेतील सर्वोच्च स्तरावर निर्णय प्रक्रियेचा समावेश या पंचम क्षेत्रामध्ये केला जातो. म्हणजे प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र, तृतीय क्षेत्र आणि चतुर्थ क्षेत्र या क्षेत्राच्या व्यतिरिक्त जे गोष्टी आहेत त्यांचा समावेश या पंचम क्षेत्रामध्ये केला जातो. यावरील चार क्षेत्रांना सपोर्ट करण्याचं, पाठिंबा देण्याचं क्षेत्र हे पंचम क्षेत्र काम करते. मग या क्षेत्रामध्ये सरकार, विद्यापीठ, विज्ञान, गैरसरकारी संस्था, आरोग्य सेवा, संस्कृती, प्रसार माध्यमे इत्यादी घटकांचा समावेश या पंचम क्षेत्रामध्ये केला जातो. अर्थव्यवस्थेच्या विकासाला या पंचम क्षेत्रातील सर्व घटकांची आवश्यकता मोठ्या प्रमाणामध्ये असते. जर अर्थव्यवस्थेमध्ये विद्यापीठे, गैरसरकारी संस्था, आरोग्य सेवा, संस्कृती आणि प्रसार माध्यम यांचं महत्व जर आपण केलं तर अर्थव्यवस्थेला आपण तेवढ्या अधिक प्रमाणामध्ये महत्व प्राप्त करून देणार नाहीत. म्हणून अर्थव्यवस्थेच्या विकासामध्ये जसे हे चार क्षेत्र महत्वाचं योगदान देत आहेत, अगदी त्याचप्रमाणे हे पंचम क्षेत्र सुद्धा अर्थव्यवस्थेच्या विकासामध्ये आपली भूमिका बजावत आहे. मग हे अर्थव्यवस्थेचे व्यवसायाच्या व्यवसायानुसार हे अर्थव्यवस्थेचे पाच क्षेत्र या ठिकाणी विश्लेषित केली जातात. प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र, तृतीय क्षेत्र आणि त्याच पद्धतीने चतुर्थ क्षेत्र आणि पंचम क्षेत्र हे अर्थव्यवस्थेचे व्यवसायानुसार पडणारे हे पाच क्षेत्र आहेत. त्याच्यानंतर आता आपण पाहू मालकीनुसार अर्थव्यवस्थेचे जे काही वर्गीकरण आहे ते आपण पाहणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपण पाहिलं सार्वजनिक क्षेत्र. आता याच्यामध्ये हे विश्लेषण कशाच्या आधारे, तर मालकीनुसार अर्थव्यवस्थेचं क्षेत्र. मग पहिलं क्षेत्र सार्वजनिक क्षेत्र, शब्दामध्ये अर्थ आहे आपण सांगू शकतो. सार्वजनिक क्षेत्र म्हणजेच काय, ज्या उद्योगांवर कोणाची मालकी असते, सरकारी मालकी असते, ते उद्योग क्षेत्र सार्वजनिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते. म्हणजेच असे काही उद्योग असतात की त्या उद्योगावर किंवा त्या विशिष्ट क्षेत्रावर सरकारचेच नियंत्रण असते, मग त्याला आपण सार्वजनिक क्षेत्र म्हणून ओळखलं ओळखतो. त्याच्यानंतर यामध्ये आपण एक्झाम्पल घेऊ शकतो सार्वजनिक क्षेत्राचं. रेल्वे आहे, दूरदर्शन आहे, हे जे काही व्यवसाय आहेत किंवा हे जे काही क्षेत्र आहे या क्षेत्रावर सरकारचीच मालकी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणून याला सार्वजनिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते. दुसरं आपण पाहू खाजगी क्षेत्र. आता खाजगी क्षेत्र या शब्दामध्येच अर्थ आपल्याला एक्सप्लेन करता येतो. खाजगी क्षेत्र म्हणजेच काय, की या क्षेत्रामध्ये मोठ्या अधिक प्रमाणामध्ये व्यक्ती किंवा व्यक्ती समूहाची मालकी व नियंत्रण मोठ्या प्रमाणामध्ये असते, म्हणून हे क्षेत्र खाजगी क्षेत्र म्हणून ओळखले जाते. जसं आपण भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये आपण स्पष्ट केलं होतं की भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणजेच काय, की जिथे खाजगी व्यक्तींचं वर्चस्व मोठ्या प्रमाणामध्ये असते ती अर्थव्यवस्था भांडवलशाही अर्थव्यवस्था. मग त्या अर्थव्यवस्थेमध्ये या क्षेत्राचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आढळते. खाजगी क्षेत्र म्हणजेच काय, उद्योगांच्या उद्योगांवर मालकी खास खाजगी क्षेत्राचीच असते, ते क्षेत्र खाजगी क्षेत्र म्हणून ओळखले जाते. मग याच्यामध्ये आपण पाहू शकतो, मग या खाजगी क्षेत्राचं महत्वाचं वैशिष्ट्य काय, तर वैयक्तिक लाभ प्राप्त करणे हे खाजगी उद्योगाचे मूलभूत वैशिष्ट्य म्हणून ओळखले जाते. जसं भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये आपण सांगितलं होतं की नफा प्राप्त करणे हे भांडवलदाराचं महत्वाचं वैशिष्ट्य असते. मग अगदीच आता क्षेत्रावर वर्चस्व खाजगी भांडवलदाराचं असल्या कारणामुळे ते समाज कल्याणाचं, समाज हिताचा ते विचार करणार नाहीत. म्हणून खाजगी क्षेत्रामध्ये मालकी कोणाची असते, व्यक्ती आणि व्यक्ती समूहाची त्या उद्योगांवर मालकी असते. मग उदाहरणामध्ये आपण याचं उदाहरण आपण याची घेऊ शकतो. खाजगी क्षेत्रामध्ये उदाहरणामध्ये कृषी व कृषीपूरक उद्योगांचा समावेश होतो. कृषी व कृषीपूरक उद्योग म्हणजेच काय, ज्याच्यामध्ये आपण पशुपालन, कुक्कुटपालन आणि त्याच्यानंतर आपण शेळी पालन याचा आपण समावेश करू शकतो. त्याच्यानंतर लघु उद्योग आहेत. लघु उद्योगाचा समावेश सुद्धा खाजगी क्षेत्राच्या मालकीमध्ये केला जातो. घाऊक व किरकोळ व्यापार यांचा यांचा समावेशीकरण खाजगी क्षेत्रामध्ये केले जाते. म्हणजे या याचा विश्लेषणाचा अर्थ आपल्याला सांगता येतो, खाजगी व्यक्तीची मालकी ज्या उद्योगावर असते, ज्या क्षेत्रावर असते, ते क्षेत्र खाजगी क्षेत्र म्हणून ओळखले जाते. हे मालकीनुसार पडणारे दोन प्रकार. त्याच्यानंतर आपण घेऊ आता मालकीनुसारच पडणारा तिसरा प्रकार आहे, तिसरा क्षेत्राचा प्रकार, तो म्हणजे संयुक्त क्षेत्र. आता संयुक्त शब्दामध्ये याचा अर्थ आहे दोन घटकांचं या ठिकाणी मिश्रण आहे. संयुक्त म्हणजेच काय, ज्याच्यावर ज्या क्षेत्रामध्ये किंवा या क्षेत्रात येणाऱ्या उद्योगावर सरकार तसेच खाजगी व्यक्ती किंवा व्यक्ती समुदायाची संयुक्त मालकी, व्यवस्थापन व नियंत्रण असते, ते क्षेत्र संयुक्त क्षेत्र म्हणून ओळखले जाते. म्हणजेच उद्योगाच्या उभारणीमध्ये खाजगी क्षेत्र आणि सरकारी क्षेत्र यांचं मिश्रण असतं, ते क्षेत्र संयुक्त क्षेत्र म्हणून ओळखले जाते. म्हणजे उद्योग असे काही अर्थव्यवस्थेमध्ये निर्माण केले जातात की ज्याच्यावर खाजगी आणि सरकारची संयुक्त मालकी त्या व्यवसायावर निर्माण केली जाते, मग त्याचा समावेश या संयुक्त क्षेत्रामध्ये केला जातो. मग आता आपण पाहू मालकीनुसार जो चौथा प्रकार पडतो तो म्हणजे सहकार क्षेत्र. आता सहकार या शब्दामध्ये अर्थ आपण सांगू शकतो. सहकार म्हणजेच काय, सहकारी तत्वावर एकत्र येऊन केले जाणारं कार्य त्याला आपण सहकार असे म्हणतो. मग या, या क्षेत्रामध्ये कोणाचा समावेश होतो, तर या क्षेत्रात संस्थांचा, उद्योगांचा सहकारी तत्वावर स्थापना करण्यात येते, म्हणजे एकत्र येतात, संघटमताने एकत्र येऊन त्या उद्योगाची निर्मिती ते करत असतात. हा खाजगी क्षेत्राचाच एक विशेष प्रकार म्हणून ओळखला जातो. भांडवलशाही व समाजवाद या दोन्हीचा सुवर्ण मध्य म्हणजे सहकार होय. आणि सहकाराची वैशिष्ट्य सभासदाने आणलेले भांडवल किती असते त्याच्यावरून ते स्पष्ट केले जाते. आणि हे सहकार तत्व कशावर कार्य करते, मग एक सभासद आणि एक मत या तत्वावर हे सहकार क्षेत्र काम करताना आपल्याला दिसते. अर्थव्यवस्थेमध्ये या सहकार क्षेत्राचं वर्चस्व सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये आपण पाहू शकतो सहकारी तत्वावर एकत्र येऊन निर्माण होणाऱ्या बँका मोठ्या प्रमाणामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये निर्माण होतात. मग हे मालकीनुसार पडणारे अर्थव्यवस्थेचे चार क्षेत्र, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं, पहिला आपण एक्सप्लेन केला सार्वजनिक क्षेत्र, दुसरा आपण घेतला खाजगी क्षेत्र, तिसरा आपण घेतला संयुक्त क्षेत्र आणि चौथा आपण एक्सप्लेन केलं सहकार क्षेत्र. हे अशा पद्धतीने अर्थव्यवस्थेच्या क्षेत्राचे वर्गीकरण केले जाते, जे की व्यवसायानुसार आणि मालकीनुसार. व्यवसायानुसार पाच मध्ये केले जाते आणि मालकीनुसार क्षेत्राचं वर्गीकरण चार भागामध्ये केले जाते. धन्यवाद.